घर सुने शहर सुने, बस्ती बस्ती में कैद, हर हस्ती हो गई है. आज फिर जिंदगी महंगी और मौत मौत सस्ती हो गई है. एका अदृश्य कोरोना व्हायरसने एक दोन नाही तर तब्बल दोनशे देशातील सुमारे नऊ लाख लोकांना स्मशान दाखवले व स्वतःला बलशाली शक्तिशाली समजणाऱ्या माणसांना स्वतःची औकात दाखवून जन्माची अद्दल घडवली. लहान बालकापासून वृद्धापर्यंत व राजापासून रंकापर्यंत लॉकडाऊनने जीवनाचं मर्म समजावलं आणि माणसाचं खाणं पिणं, जगणं वागणं, नोकरी धंदा, त्याचे सामाजिक बांधिलकी, सामाजिक परंपरा सारं सारं बदलून गेलं. म्हणून मी कुमारी संस्कृती सदानंद म्हात्रे, इयत्ता सातवी, आपणासमोर विषय मांडते आहे लॉकडाऊन काळातील सामाजिक जीवन. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. पल्लक्कड पल्लक्कड आठवते ना मित्रांनो? एका निरपराध गर्भिणी हत्तीणीला फटाके चारून मारले. याचा परिणाम आपणा सर्वांना सामूहिक, हो सामूहिक रूपाने भोगावाच लागणार. कारण कारण निसर्ग कधीच कुणाचं उसणं ठेवत नाही मित्रांनो. अहो, झिंग झिंग झिंगाट करत सैराट बनून जगणाऱ्या माणसाची अवस्था कशी नशिबानं थट्टा आज मांडली या पिंजरा चित्रपटातील नायकासारखी झाली आहे व स्वतः स्वतःच्या पायावर धोंडा मारून तोंड लपवण्याची वेळ आली आहे. Man is a social animal असा सामाजिक जीवन जगणारा माणूस समाजातील प्रत्येक सण उत्सवात जायचा, एकमेकांच्या सुखदुःखात सामील व्हायचा. पण आज आज सगळंच बदललं. आता लोक एकमेकांना संशयानं पाहत आहेत, ना कोणाच्या सुखात ना कोणाच्या दुःखात. कारण कारण एकच मित्रांनो, जेथे गोतावळा तेथे कोरोना. परिणामी स्टे होम स्टे सेफ आणि हो स्टे अलोनने घरच्याच पिंजऱ्यात अडकून बसला आहे. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया अशा माणसाची स्थिती आज आमदनी अठन्नी खर्चा रुपया झाले आहे. खरे पाहता मित्रांनो, दोन हजार वीस हे जागतिक महासत्ता बनण्याचे वर्ष होते, पण आज ते केवळ आणि केवळ जिवंत राहण्याचेच वर्ष बनले आहे. म्हणतात ना, man purpose but God dispose, अर्थात माणूस ठरवतो एक पण घडतं दुसरंच. आता हेच पहा ना, पूर्वी ज्या मोबाईलला शाळा बंदी होती तोच मोबाईल आज शाळा चालवत आहे व जी दारू घराची अर्थव्यवस्था बिघडवत होती तीच दारू आज देशाची अर्थव्यवस्था सांभाळत आहे. वक्त वक्त सबका आता है हेही या लॉकडाऊननेच समाजात शिकवलं. अहो, या लॉकडाऊनच्या नावाखाली कोणी लूट लूट लुटले तर कोणी बाहेर गेला म्हणून कुटकुट कुटले. फोटो सेशनसाठी कोणी दाल चावल वाटले तर कधी कधी माणसा कधी होशील माणूस असे पण वाटले. तेव्हा या लॉकडाऊनच्या नियमांचा पालन करून आपल्या जीवनाची बेरीज करण्याऐवजी काही लोक विरोधाला विरोध करून आयुष्याची वजाबाकी करताना दिसले आहेत आणि त्या कोरोनाचा गुणाकार होऊन त्यांच्या आयुष्याचा भागाकार होताना दिसला. तेव्हा तेव्हा तू कसा पडस?
पण पण घरातच बस, कारण तुला भेटण्यापेक्षा तुझं असणं जास्त महत्त्वाचं आहे. हा जगण्याचा नवा मंत्र लॉकडाऊननेच समाजात शिकवला. दुसऱ्याच्या खांद्यावर जाते ती प्रेत यात्रा असते मित्रांनो. जिवंत तोच जो आत्मनिर्भर आहे. तेव्हा काळानुसार स्वतःला अपडेट व अपग्रेड राहण्याचा तंत्रही लॉकडाऊननेच समाजात शिकवला. मित्रांनो, जीवनात काही चांगलं होण्यासाठी वाईट हे घडावंच लागतं. आता हेच पहा ना, नेहमी बेजबाबदार राहणारा माणूस माझे कुटुंब माझी जबाबदारी समजू लागला. दहा वीस लाख रुपयांचं लग्न दहा वीस लोकात करू लागला. ऑनलाईन शिक्षणापेक्षा वर्गातील शिक्षण व वर्गातीलच शिक्षक यांचे महत्त्व जाणू लागला. तेव्हा लॉकडाऊन काळातील सामाजिक जीवनाचं सूत्र हेच की जमीर जिंदा रख, कबीर जिंदा रख, सुल्तान भी बन जाए तो दिल में फकीर जिंदा रख, हौसलों के तरकश में कोशिश का वो तीर जिंदा रख, हार जा चाहे जिंदगी में सब कुछ, पर फिर से जीतने की वो उम्मीद जिंदा रख. हाच एक आशावाद. मनापासून धन्यवाद.